श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात नांदेड जिल्ह्याचं वार्तापत्र.
नांदेड लोकसभा पोटनिवडणूक आणि विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात. आचारसंहिता काळात जिल्ह्यात 9 कोटी 74 लाखांचा मुद्देमाल जप्त, 4808 गुन्हे दाखल. आणि स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचा ज्ञानतीर्थ युवक महोत्सव.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर अनुराग पोळे यांनी पाठवलेली ही माहिती.
नांदेडमध्ये जिल्ह्यातल्या 9 विधानसभा मतदारसंघासोबत नांदेड लोकसभेच्या पोटनिवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. नांदेड लोकसभा पोटनिवडणुकीत 19 उमेदवार रिंगणात आहेत. यामध्ये काँग्रेसचे रवींद्र चव्हाण, भारतीय जनता पक्षाचे संतुक हंबर्डे आणि वंचित बहुजन आघाडीचे अविनाश भोसीकर यांच्यात प्रमुख लढत होत आहे. विधानसभेच्या 9 मतदारसंघात 165 उमेदवार रिंगणात आहेत. 458 उमेदवारी अर्जांपैकी 293 उमेदवारी अर्ज मागे घेतल्यानंतर लढतीचं अंतिम चित्र स्पष्ट झालं आहे. या 9 मतदारसंघात महाविकास आघाडी आणि महायुतीच्या उमेदवारांमध्ये रस्सीखेच सुरू आहे. नांदेडमध्ये भाजप नेते पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या सभा झाल्या. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, मंत्री धनंजय मुंडे, पंकजा मुंडे, नाना पटोले यांच्यासह अनेक नेत्यांनी देखील जिल्ह्यात विविध ठिकाणी प्रचार सभा घेतल्या. नांदेड जिल्ह्यात 27,71,453 एकूण मतदार आहेत. त्यामध्ये 14,22,809 पुरुष तर 13,48,470 महिला मतदारांचा समावेश आहे. 174 मतदार हे तृतीयपंथी आहेत. नांदेड जिल्ह्यात पहिल्यांदाच मतदान करणाऱ्या युवा मतदारांची संख्या 68,799 इतकी आहे, तर ज्येष्ठ मतदारांची संख्या 35,793 आणि दिव्यांग मतदारांची संख्या 23,047 इतकी आहे. नांदेड जिल्ह्यात विधानसभेसाठी 3088 तर लोकसभेसाठी 2082 मतदान केंद्र राहणार आहेत. जिल्ह्यात 9 मतदान केंद्र हे 100% महिला अधिकारी असलेले, 9 मतदान केंद्र 100% दिव्यांग अधिकारी असलेले आणि 9 मतदान केंद्र हे युवा मतदान अधिकारी असलेले केंद्र राहणार आहेत. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाच्या ज्ञानस्रोत केंद्र इमारतीमध्ये लोकसभा पोटनिवडणूक आणि 6 विधानसभा मतदारसंघातल्या निवडणुकीची मतमोजणी होणार आहे. या ठिकाणी लोकसभेसाठी 6 आणि विधानसभेसाठी 7 अशा एकूण 12 मतमोजणी केंद्रांची निर्मिती करण्यात आली आहे. लोहा, हदगाव, किनवट या 3 विधानसभा क्षेत्राची मतमोजणी त्या त्या ठिकाणी होणार आहे. जिल्हा स्वीप कक्षाच्या वतीनं मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी वेगवेगळे उपक्रम राबवण्यात येत आहेत. नांदेड शहरात छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते महात्मा गांधी पुतळ्यापर्यंत मानवी साखळी करून मतदान जनजागृती करण्यात आली. वोट करेगा वोट करेगा सारा नांदेड वोट करेगा अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या. तसंच शहरातून दुचाकी रॅली काढूनही मतदान जनजागृती करण्यात आली. आचारसंहिता कालावधीत नांदेड जिल्ह्यात पोलिसांनी 9,74,07,220 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला, तर 4808 गुन्हे दाखल केले. शस्त्र परवानाधारकांकडे असलेले 1010 अग्निशस्त्र जमा करण्यात आले आहेत. जिल्ह्यात महिनाभरात 2 कोटी 86 लाख रुपयांची दारू जप्त करण्यात आली, तर महिनाभरात 4 पिस्टल, 4 जिवंत काडतुसं, 82 तलवारी, 11 खंजीर आणि 15 भाले जप्त करण्यात आले. निवडणूक काळात 15,40,650 रुपयांची रोकडही जप्त केली आहे. जिल्ह्यात 2164 जणांविरुद्ध प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली.
नांदेड शहर तसंच अर्धापूर हदगाव या तालुक्यातून 22 ऑक्टोबर रोजी सकाळी 6 वाजून 52 मिनिटांनी भूकंपाचे सौम्य धक्के जाणवले. या भूकंपाची तीव्रता रिश्टर स्केलवर 3.8 इतकी नोंदवण्यात आली. भूकंपाचा केंद्रबिंदू नांदेड शहरापासून 29 किलोमीटर दूर उत्तर पूर्व दिशेला हदगाव तालुक्यातल्या सावरगाव या गावात असून या धक्क्यामुळे कुठलीही जीवित आणि वित्तहानी झाली नाही. मुखेड तालुक्यातल्या आंबुलगाव आणि परिसरात 25 ऑक्टोबर रोजी दुपारी 2 वाजून 43 मिनिटांनी आणि दुपारी 3 वाजून 13 मिनिटांनी अशा दोन वेळा भूगर्भातून आवाज येऊन सौम्य हादरे जाणवले. या भूकंपसदृश हादऱ्यांची तीव्रता रिश्टर स्केलवर अनुक्रमे 1.5 आणि 0.7 अशी नोंदवण्यात आली. नांदेडमध्ये दिवाळीमध्ये 31 ऑक्टोबर ते 2 नोव्हेंबर या कालावधीत सुरांची 3 दिवसीय मैफल पार पडली. गोदावरी नदीच्या काठी बंदाघाट इथं झालेल्या कार्यक्रमात 31 ऑक्टोबर रोजी अमृता वर्तक सहकाऱ्यांचा कार्यक्रम झाला. पटियाला इथल्या श्याम चौरसिया घराण्याचे ख्यातकीर्त गायक सतनिंदर सिंग बोडल यांचा गुरु गोविंद दरबार हा कार्यक्रम पार पडला. 2 नोव्हेंबर रोजी सायंकाळी गझल नवाज भीमराव पांचाळे यांच्या गझल गायनानं या कार्यक्रमाची सांगता झाली. या कार्यक्रमादरम्यान मतदान जनजागृतीही करण्यात आली. नांदेड इथल्या स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचा ज्ञानतीर्थ युवक महोत्सव 18 ते 21 ऑक्टोबर या कालावधीत उत्साहात पार पडला. विष्णुपूर इथल्या सहयोग सेवाभावी संस्थेचे कॉलेज ऑफ एज्युकेशन इथं झालेल्या या महोत्सवात नांदेड विद्यापीठ परिक्षेत्रातील नांदेड, परभणी, लातूर आणि हिंगोली जिल्ह्यातल्या 99 महाविद्यालयातले 1,500 विद्यार्थी कलावंत सहभागी झाले होते. लोककला, नृत्य, नाट्य, वाङ्मय आणि ललितकला या वेगवेगळ्या विभागांतर्गत 300 कलाप्रकारांचं या महोत्सवात सादरीकरण झालं.
नांदेड जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते अनुराग पोवळे. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.